Ratnagiri जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील धक्कादायक बातमी समोर येत आहे. हे आहेत सचिन धनंजय राऊत. या व्यक्तीनं जवळपास अख्ख्या महाराष्ट्रात अनेक लोकांना 25 करोडपेक्षा जास्त रुपयांना गंडा घातलाय. तसेच चिपळूणच्या लोकांचे देखील जवळपास 6 करोड रुपयापेक्षा जास्त रकमेचा घोटाळा या व्यक्तीनं केलेला आहे असं बोललं जात आहे. सचिन धनाजी राऊत यांची ट्रेड लिंक इन्व्हेस्को LLP नावाची कंपनी आहे. त्यांनी वाशी शहरात ही कंपनी उभारली आहे. Office address real tech park 909, 9th floor, railway station, Vashi, Navi Mumbai, sector 30A या ठिकाणी उभारली आहे आणि अनेक लोकांची कोट्यांमध्ये फसवणूक केली आहे. त्यानंतर अनेकांनी वाशी पोलीस ठाण्यात सचिन राऊत यांच्या विरोधात गुन्हे देखील दाखल केले. मात्र काही महिने पोलिसांच्या हाती न लागल्याने अनेक लोकांच्या मनामध्ये नाराजी होती. पण आता ती नाराजी दूर होताना दिसते, कारण सचिन राऊत यांना वाशी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यावर कलमान्वये गुन्हे दाखल केलेत. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. सचिन राऊत यांनी त्यांच्याबद्दल बोललो तर त्यांनी लोकांना प्रॉमिसिंग नोटरी करून दिली आहे. अनेक लोकांना आश्वासन दिले की मी हे पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून तुम्हाला डबल करून देईल. त्यामुळे लोकांचा देखील विश्वास सचिन राऊत यांच्यावर बसला आणि लोक राऊत याच्या खोट्या जाळ्यात फसून गेली. आता अनेक लोकांचे करोडो रुपयांपेक्षा जास्त पैसे हे परत मिळणार का, हा प्रश्न सध्या चिपळूण आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.